तुम्ही जर क्लास वन पदावरून तुम्ही निवृत्त झालेले असाल तर तीस चाळीस हजार रुपये सहज पेन्शन आहे, हजार रुपये रोज तर पेन्शन आहे क्लास वनला. मग तरीही तुम्ही कुठं मार्गदर्शनाला गेलं तर पाकिटाची का अपेक्षा करता? व्हिजिट करायची तर पैसे, आता नावं नाही घ्यायचे फक्त.
हा नाही नाही आहे.
मग माझं म्हणणं आहे की बुवा मग ही मानसिकता तुम्ही लोकांकडनं फुकटची अपेक्षा आहे. काय राव जोशी बुवा तू काही भेटलंच नाही आम्हाला, तुझ्या तिथं आलो तर भेटलं नाही, मग ही का तुमची अशी अपेक्षा? तुम्ही जोशीबा भेटावं असं तुम्हाला वागलं पाहिजे ना. आज तुम्ही मला काही कारण सांगितलं असतं तर चाललं असतं, अरे का काका जरा दुसरे तुम्हाला भेटण्याची इच्छा का झाली? मी काही तुमचा पाहुणा नाही, त्याचा पाहुणा नाही, समाज एक नाही, सगळे तुम्हाला भेटण्याची काय नाही आले तरी काय माझ्याही आयुष्यात फरक नव्हता पडत, तुमच्याही आयुष्यात फरक नव्हता पडत. तर हे असं वातावरण तयार झालं पाहिजे की बा चला काही नवीन विषय असला तर योगेश सरांना सांगू, ठीक आहे, त्याच्यातून तुम्ही अर्थार्जन करताय त्याच्याबद्दल नाही, पण तुमच्या अर्थार्जनात माझा हिस्सा नाही पाहिजे, असा समाज तयार होतोय.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
योगेश सर आहे पण मग ते आपलं काय राहील बरं का, असे लोक आहेत
आहेत आहेत आहेत.
ओपन म्हणणारे.
ओपन म्हणणार आहे.
मग माझं म्हणणं आहे तुम्ही एकीकडे लोकांना नावं ठेवणार, तुम्ही स्वतः काय? माझं म्हणणं आहे की बुवा
समाज घडवण्याचं काम तुम्ही किमान आता तरी करा.
हां मी म्हणलो देतात लोकही पैसे देतात, पण ती तुम्ही किंमत करता ना समोरच्याची.
किंमत हा.
आज मी विकला गेलो नाही म्हणून सगळे माध्यमं मला फोन करतात, हे लक्षात ठेवा.
खरं आहे.
एकमेव माणूस आहे दीपक जोशी, माझ्या मनात एकमेव माणूस आहे, कधीही आपण अपेक्षेने कोणाबरोबर काम केलं नाही.
खरं आहे.
लोक त्या लोकांकडून पैसे घेतात, मला ऑफर देवा ते काय ते करून घेऊ त्यांचं, मला तर म्हणू शकत नाही कारण आम्ही निष्कलंक आहोत, पण ते त्या साहेबाचं काय असलं तर घेऊ आपण करून. मग माझं म्हणणं आहे की मग जर असं असेल तर मग तुम्ही सगळ्यांकडनं अपेक्षा का करता? सगळ्याचा व्ह्यूच आहे आताचा.
खरं आहे.
अरे मला किती कंपन्यांची ऑफर, हा काका या राव तुमचं सगळं, अरे म्हणून माझा खर्चच आहे काय करायला, तुम्ही माझा खर्चच काय खाईन तिथं.
त्याच्यामध्ये स्वार्थ त्यांचा, तुमच्या माध्यमातून त्यांचं काय प्रोडक्ट असेल, काही काही ना काही उद्देश असतोच प्रत्येक.
तर आपलं कसं म्हणणं असतं की बुवा जिथे अगदीच तुमच्या आवाक्याच्या बाहेर आहे तुम्ही नाही करू शकत, चला बुवा योगेश सर मग मला आता मला जायला बुवा मी नाही परवडत, पण मग मला काहीतरी तुम्ही मदत करा, इथपर्यंत ठीक आहे. लोकांना डायरेक्टच अपेक्षा सुरू झाल्या, मला ऑफर येतात ना रे. माझं म्हणणं आहे जर ते जर लॅबमध्ये तयार झालं असतं तर मग याची किंमतच राहिली नसती निसर्गाची. ह्या सगळ्या गोष्टी जर लॅबमध्ये काय मग हा निसर्गच राहिला नसताना, यांनी बांधून टाकला असताना निसर्गाला काय काय कोणी आमचं काही करू शकत नाही. अजूनही त्याला मर्यादा आलेल्या आहेत ना सर, तुम्ही काही मर्यादेपर्यंत आहे, पण त्या मर्यादा संपली की त्याच्यानंतर तुम्ही काही करू शकत नाहीत.
खरं आहे.
ह्या गोष्टीचा म्हणजे जे म्हणलं तुम्हाला समाज प्रबोधन, सामाजिक स्वास्थ्य, शेतीचं स्वास्थ्य, ह्या सगळ्याच गोष्टी एकंदरीत सध्या चर्चेचा विषय आहे. आणि त्याच्यात सगळे लालचीखोर असल्यामुळे सहभाग घेण्याची कोणाची इच्छा नाही आहे.
सहभाग नाही.
कारण समाज स्वास्थ्य बिघडायचं कारण शेत शेतीचं स्वास्थ्य बिघडलं, शेतीचं स्वास्थ्य बिघडलं की समाज स्वास्थ्य बिघडलं. आणि नुसतं मजुराचाही विषय नाही आहे सर. आता यात काय आहे माहिती आहे का, तसंच मी सहज चिपळूणकर काकांना म्हणलं सुरुवातीलाच बारीक गवत असल्यावर मारून देतो, म्हणलं उगं मजूर असताना जोशी काय मजुराचं ताण आहे काय मला सांग, मी येत नाही. मग ठीक आहे म्हणे, थोडा वेळ लागेल ना. अरे जोशी, समजा तुमच्या गावात मजूरच नाही राहिलं, मायग्रेशन झालं सर, हां तुमचं कसं काय काय होईल रे काम, हाही विचार करणं गरजेचं आहे ना. मजुराला परमेश्वर एकदम नाव योगेश सर नाव ठेवून उपयोग नाही आहे. त्याबरोबर आपण हाही माणुसकीचा विचार पाहिजे. उद्या समजा ते मजूर काम करते, ते गेलं मायग्रेशन करून, हा मग इथं कोण करणार? ही जी ओळख खुरपायची ही कोण खुरपणार? किंवा ग्रास कटर चालवायचं कोण चालवणार? आज मायग्रेशनवर सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्या मजुराला स्थानिकमध्ये काही रोजगार निर्मिती करून दिली, त्याचं जर इथं भागलं, तो नाही जाणार, तो जाणार नाही.
खरं आहे.
आता माझ्याकडे त्या ज्येष्ठ महिला असतात, चार पाच जणी ज्येष्ठ, साठ वर्षाच्या पुढच्या, कामं दुसरीकडे कोणी म्हणेल नाही ते म्हातारे काय काम करते, मी म्हणत असतो माझ्याकडे काम करते, माझ्याकडे करतात काम, माझ्याकडे करतात, मी म्हणत असतो मला चालतं कमी करू, पण माझं मग मग शेवटी त्यांना कोण?
हम्म.
मग जर गा अशा प्रत्येक गावात ज्येष्ठ महिला वाढत गेल्या तर मग वृद्धाश्रम पुरणार नाहीत, वृद्धाश्रम पुरणार नाहीत ना. अरे फार मोठा चर्चा केली तर एवढा मोठा विषय होऊ शकतो चर्चेचा, फार मोठा, आणि याच्यावर होत नाही चर्चा.
होत नाही तर
म्हणजे मूळ जमीन स्वस्थ राहिलं, उत्पन्न होते, खर्च कमी होतोय, नेट जमिनीसोबतच ह्या सगळ्या गोष्टी शेअर होणं गरजेचं आहे.
स्वस्त राहणं. जमिनीसोबतच शेतकऱ्यांचं सगळ्या गोष्टी.
ठीक आहे, दारू पितो, मग कशामुळे पितो याच्यावर कोणी कधी विचार केला का? पन्नास टक्के असे असतील बोकार, पण पन्नास टक्के तर काहीतरी काही कारणामुळे पित असतील ना, याचा कधी कोणी गांभीर्याने विचार केला का?
पन्नास टक्के
तो मेल्यावर आत्महत्या म्हणून पैसे देणे, हा हे पहा सर, ते पहा ते फुलपाखरं आमच्या शेतात चमकतायत, हे दुर्मिळ होत चाललेली गोष्ट आहे. ते पहा, ही दुर्मिळ होत चाललेली गोष्ट आहे, कारण त्यांचा आपण पूर्ण अधिवास संपवलेला आहे फुलपाखरांचा. फुलपाखरांना जे खाद्य लागतं तो जैविक अधिवास संपून टाकला, बांधावर सुद्धा राऊंडअप मारायचं, निर्मळ करायचं. तर ह्या गोष्टी शेअर होणं गरजेचं आहे. ठीक आहे, काही गोष्टी चुकतात, सगळे शंभर टक्के बरोबर नसतात, पण जोपर्यंत जमिनीचं स्वास्थ्य सुधारणार नाही तोपर्यंत सामाजिक स्वास्थ्य हा अरे परेशान, झोपा नाही रात्रीच्या, अरे उद्या मजूर भेटेल का नाही भेटेल, कुठून आणू, झोपा नाही लोकांना.
तोपर्यंत काहीच सुधार
ते ह्या मायग्रेशनमध्ये तिकडचं बोंबललं ना, त्यांच्या घरचं बोंबललं ना, का ना या गो
म्हणजे कुठून तरी ॲडजस्ट करण्यासाठी कुठलं तरी बिघडून आलेले असतात.
तू हा आज तुम्हाला सांगतो, सामाजिक स्वास्थ्य जर चा हे शे जमिनीचं स्वास्थ्य चांगलं असलं, जमिनीला खर्च कमी लागला, कॉस्ट ऑफ कल्टिवेशन कमी झालं, नेट गेन वाढला की ॲटोमॅटिक तो म्हणतो आपल्यापुरते आले बा पैसे, आपल्यापुरते आले. आणि त्या जर जमिनीचं स्वास्थ्य जर सुधारलं तर ह्या गोष्टी शक्य आहेत. जमिनीचं स्वास्थ्य सुधारायला तयार नाही सर. आणि माझं म्हणणं आहे की त्याच्यावर कोणी बोलायला तयारच नाही, तो विषय कुठेतरी भरकटत नेतात. आम्ही म्हणतच नाही ना. आता समजा मी म्हण मला लगेच मागच्या वर्षी एक आमचे तज्ज्ञ शास्त्रज्ञ म्हणे, जोशीबा ह्यामध्ये तुम्ही धेंच्या नाही तर ताक पेरून द्या.
अच्छा.
म्हणलं सर वाढवला का खर्च? ताक पेरा म्हणजे तागाचं बी, धेंच्या पेरा म्हणजे धेंच्याचं बी.
हम्म. बरोबर.
मग हे जर निसर्गाने दिलेलं, मग हे काय वाईट आहे आम्हाला? मग हे असे सजेशन दिले जातात. माझं म्हणणं आहे की बुवा त्या गोष्टी आता हे पाहिजे फुलपाखरं फार आता दुर्मिळ होत चालले ह्या गोष्टी. त्यांना खायला जिथं उत्पन्न झालं, फुलं बिलं तर झाले तर ॲटोमॅटिक तुम्हाला फुलपाखरं दिसणार.
खायला
पण एवढा कोणी बारीक विचारच आहे, विचारच नाही करणं.
विचार नाही करतो.